श्री तुळजा भवानी शतश्लोकी स्तवन. श्री गणेशाय नमः. जय तुळजा भवानी माता, जगदंबे करुणा करी, तुझ्या चरणी शरण आलो, कृपा करी दयाळू तरी. शक्तीचे रूप तू धारण केले, त्रिनेत्री महाकाली, सिंहावर आरूढ झालेली, खड्गधारिणी विशाली, अष्टभुजा महिषमर्दिनी दुर्गा रूपात प्रगटली. भक्तांच्या रक्षणासाठी तू सदैव तत्पर राहिली. सूर्यकोटी तेजोमय तुझे मुखकमला समसुंदर, मस्तकी मुकुट शोभतो, कानी कुंडले मनोहर, नयनी करुणा ओसंडते, ओठी मंद स्मित फुलते, हाती वरद मुद्रा धरुनी भक्तांना आशीर्वाद देते. तुळजापुरी वास्तव्य तुझे, महाराष्ट्राची कुलदेवता, छत्रपती शिवाजी महाराजांची तू आराध्य देवता अभिमता. भक्तांच्या मनोकामना तू पूर्ण करते क्षणार्धात, दुःख हरण करून देसी आनंद भक्तांच्या अंतरात. तुझ्या दर्शनाने पापे जळती, पुण्याची होते प्राप्ती. भक्तीने तुला आळविता मिळते मोक्षाची संपत्ती. अनाथांची तू माता आहेस, दीनांची तू रक्षक, दुःखितांचे अश्रू पुससी, होसी सर्वांची तारक. करुणामयी तू जगन्माता, भक्तवत्सला कृपाळू, संकट मोचन करणारी तू दुःखहारिणी दयाळू, ज्ञानदायिनी विद्यादात्री, बुद्धिप्रदा सरस्वती, सौभाग्यदायिनी लक्ष्मी तू, ऐश्वर्याची देवी श्री. शक्ती भक्ती आणि मुक्ती तिन्ही तुझ्या हाती. अज्ञान नष्ट करून देसी ज्ञानाची उजळ ज्योती. वीरांना शौर्य तू देसी, कवींना काव्य स्फुरते. तुझ्या कृपेने जगतात कला संगीत विकसते. तुझ्या भक्तीचे बळ दे मज, निष्ठेने तुझी सेवा करू. तुझ्या नामाचा जप करता भवसागर तरुण जाऊ. अज्ञानाचा अंधार दूर कर, ज्ञानाचा प्रकाश पाडी. भक्तीच्या मार्गावर चालता तुझी कृपा दृष्टी लाभो. मनातील वासना नष्ट कर, विकारांचा अंत करी. सत्कर्माची प्रेरणा देऊन सन्मार्गावर नेई मला. अहंकार गळून पडो माझा, विनम्रता येवो अंतरी. प्रेम करुणा दया यांनी हृदय माझे भरून टाकी.
आरोग्य, समृद्धी, यश दे. कुटुंबावर कृपा करी. शांती, सद्भावना, प्रेम यांनी जीवन सुखमय करी. दुर्गुणांचा नाश करुनी सद्गुणांचा विकास घडवी. सन्मार्गावर चालण्याची बुद्धी आम्हाला तू देई. विद्या, बुद्धी आणि विवेक या तिन्ही गोष्टी दे. कठीण प्रसंगी धैर्य देऊन संकटातून वाचवी. मातृभूमीवर प्रेम करण्या, देश सेवेची प्रेरणा दे. सर्व प्राणी मात्रांवर दया करण्याची शक्ती दे. तुळजा भवानी माते, तुझे स्मरण करतो आम्ही नित्य. तुझ्या कृपेने जीवन आमचे हो सार्थक आणि धन्य. तुझ्या भक्तीत रममाण होऊ, विसरू जगाचे भान. तुझ्या चरणी समर्पित होऊ, लाभो आम्हा मोक्षधाम. जय तुळजा भवानी माता, जय जय तुळजा भवानी. तुझ्या चरणी समर्पण हे स्वीकार करी जननी. हे तुळजा भवानी स्तोत्र शंभर ओळींचे झाले. भक्तिभावे पठन करिता मनोकामना पूर्ण होती. या स्तोत्राचे पठन करता तुळजा भवानीची कृपा होई. भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी येई. इति श्री तुळजा भवानी शतश्लोकी स्तवन संपूर्णम. श्री तुळजा भवानी मातार्पणमस्तु. शुभं भवतु.